अहो भुईटे, तुम्ही आमच्या जेवणाची काय व्यवस्था केली या?
हम्म, इतका का वाईट दिसतोय माझा गुंडा इनामदार म्हणून. असल्या शिव्या बिव्या देऊ नका बघा.
हो, राम राम जाधवराव, सलाम अलैकुम.
कोण गुंड्या? विठोजी, सुभे साहेब कुठे आहे? देवळात. ती नायकी नायकी? हो, आणि साधू. साधू म्हणजे आनंद मूर्ती.
मग तुझं काय ठरलं?
मी एकदा सांगितलंय, दिवसभर काय विचारता?
नाही म्हटलं, आता रात्र पडली आहे तेव्हा एकदा.
दहादा विचारलं तरी माझं एकच उत्तर.
गुरुमहाराज, आपण आपल्या लाडक्या शिष्यनीला सांगा.
काय सांगायचं ते मी सांगितलंय.
तेव्हा आता मीच काय करायचं ते राहिलंय म्हणता.